खुलताबाद तालुक्यातील टाकळी राजेराय येथील संस्थान श्री गंगानाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आठ दिवस चालणाऱ्या उत्सवास बुधवारपासून सुरुवात झाली आहे. जवळपास सव्वा दोनशे वर्षापासून चालत आलेली परंपरा आजही उत्साहात सुरू आहे. सव्वा दोनशे वर्षापूर्वी गंगानाथ महाराजांनी टाकळी येथे समाधी घेतली होती. त्यावेळेपासून त्यांचे शिष्य देवनाथ महाराजांनी त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त माघ एकादशी ते फाल्गुन शुद्ध बीज असा उत्सव सुरू केला. तसेच या आठ दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये महाराजांच्या समाधीला सुगंधी तेल लावणे, ध्वज उभारणे, समाधीचा अभिषेक करणे, तसेच दररोज सकाळ सायंकाळ भजन कीर्तन करणे आणि अन्नदान करणे हा उपक्रम सुरू असतो, अशी माहिती संस्थानाचे विद्यमान अध्यक्ष विनायक टाकळकर यांनी दिली आहे. या आठ दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाचा गावातील तसेच परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन टाकळकर परिवारातर्फे करण्यात आले आहे. या आठ दिवस चालणाऱ्या कार्यक्रमासाठी संस्थानाच्या कार्यकारिणीतील टाकळकर बंधू तसेच ग्रामस्थांचा मोठा पुढाकार असतो. शेवटच्या दिवशी म्हणजेच फाल्गुन शुद्ध प्रतिपदेला काला होतो, तर फाल्गुन बीजेला समर्थ श्री गंगानाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याने उत्सवाची सांगता होते. या उत्सवामध्ये ग्रामस्थ तसेच भजन मंडळाचा मोठा सहभाग असतो. Dnyaneshwar Varde, M C N news, Takali Rajerai.